मित्रांनो, हा माझा 44वा व्हिडिओ. बघूया तर काय ते आजच्या विषय. आजचा विषय असा आहे की पोटाचा कॅन्सर व त्यावरील उपचार, अशा काही गोष्टी आहेत ते आपण पाहूयात. सामान्यतः कॅन्सर आपल्या पचनेंद्रियांना आपल्या निशाण्यावर घेतो. सामान्यतः कॅन्सर आपल्या पचनेंद्रियांना आपल्या निशाण्यावर घेतो, ज्याला मेडिकल भाषेत गॅस्ट्रो इंटेस्टायनल क्षेत्राच्या नावाने ओळखले जाते. गॅस्ट्रो इंटेस्टायनल क्षेत्राच्या नावाने ओळखले जाते. पचन प्रणालीचा कोणताही रोग शरीराच्या पेशींना आणि ऊतकांना, टिश्यू नुकसान पोचवते. पोटाच्या कॅन्सरची जटिलता ही आहे की सुरुवातीला या रोगाची काहीच लक्षणे प्रकट होत नाही. कॅन्सर ही वस्तू अशी आहे, रोग असा आहे की सुरुवातीला या रोगाची काहीच लक्षणं दिसून येत नाही. जटिलताचे स्वरूप आणि कारण. या आजाराची लक्षणे जेव्हा प्रकट होतात तेव्हा रुग्ण अपचन, पोटाचे अल्सर या साधारण व्हायरल फिवरने पीडित असतो. धूम्रपान आणि मद्यपान. धूम्रपान आणि मद्यपान हे पोटाच्या कॅन्सरचे सामान्य कारण आहे, हे लक्षात घ्यायला हवे. या प्रकारे शरीरामध्ये व्हिटॅमिन B12 च्या अभावी उदर कॅन्सर होऊ शकतो. तपासण्या काय असतात तर पाहूया. सामान्यतः विशेषतः चिकित्सक एंडोस्कोपी किंवा गॅस्ट्रोस्कोपीचा आधार घेतात. याच्या अंतर्गत गळ्यामधून कॅमेरा घालून पोटातील आतील भागांना पाहिले जाते. गळ्यामधून म्हणजे तोंडातून कॅमेरा घालून आतील भागांना पाहिले जाते. Faecal occult blood तपासणीच्या माध्यमातून मलामध्ये रक्ताची उपस्थिती शोधण्यात येते.
एक अन्न तपासणी, एनिमा आणि रक्त तपासणीच्या व्यतिरिक्त गळ्याचे आणि पोटाचे एक्सरेही काढले जातात. आणि आता उपचार. पोटाच्या कॅन्सरचा उपचार या गोष्टीवर अवलंबून असतो की कॅन्सर कुठपर्यंत पसरला आहे. यासाठी CT scan केले जाते. जर तपासणीमध्ये असे आढळले की कॅन्सर पसरण्याचे संकेत नाहीत आणि पोटाचा कॅन्सर ट्यूमरचा आकार जास्त आहे, तर अशा रुग्णांवर 3 महिने केमोथेरपी उपचार केला जातो. केमोथेरपी ही एक उपचार पद्धती आहे. तर केमोथेरपीचा उपचार केला जातो. त्यानंतर उदर कॅन्सरच्या प्रभावी भागांना पूर्ण रूपाने काढण्यासाठी सर्जरीचा आधार घ्यावा लागतो, घेतला जातो. असे काही पोटाचे कॅन्सर आणि उपचारावरती जी काही माहिती होती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्यानुसार दक्ष राहिलेलं बरं असतं आणि कॅन्सरसारखी भयंकर रोग होऊ नयेत म्हणून आपण दक्षता बाळगली पाहिजे. तर माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.